माणूस किकाळल्यावानी जोरान आवाज येतोय.
रात्रीचं दोनला एक एकदा आरडतंय, तीनला आरडतंय आणि माणसात भीती तयार झाली आहे सगळी.
वड्यात, शेरी वड्यात, इथं रांगेत असं दोन तीन ठिकाणी आवाज आला.
बाई ओरडल्यासारखा असा आवाज आला, म्हणजे किकाळे मारल्याने.
लोकांच्यात भीतीचं वातावरण आहे. लोक दिवसाचं महिला वगैरे शेताकडे जायला तयार नाहीत.
gadhinglaj तालुक्यातील लिंगनूर कसबा नूल येथे मागील आठवड्यात किंचाळण्याचा आवाज येत होता. कुणाचा आवाज आहे याकडे सर्वांचं लक्ष लागून होतं. भूत, प्रेत, आत्मा किंवा एखाद्या प्राण्याचा असेल असं लोकांच्या मध्ये बोललं जात होतं. गावामध्ये एक भीतीचं वातावरण होतं आणि त्या अनुषंगाने लाईव्ह टुडे मराठीने बातमी केलेली होती आणि त्या बातमीच्या अनुषंगाने वन खात्याने कोणता प्राणी हे शोधण्यासाठी एक मोहीम गेल्या चार दिवसापासून राबवण्यात आलेली होती आणि त्यामध्ये एक विशिष्ट प्रकारचा प्राणी असल्याचं आढळलेलं आहे. वन खात्याचे वनपाल सागर यादव आज live today marathi सोबत आहेत. मागील आठवड्यामध्ये गडहिंग्लज तालुक्यातील लिंगनूर गावामध्ये आवाज येत होता, किंचाळण्यासारखा आवाज येत होता. त्यानंतर काही लोकांनी आम्हाला सांगितले की तो विशिष्ट प्राण्याचा आवाज आहे. तर आपण गेल्या चार दिवसामध्ये ती मोहीम राबवण्यात आलेली होती. कॅमेरा बसवण्यात आलेली साखळी आणि तुम्ही रेस्क्यू केलेला होता. कशा पद्धतीने आवाज सर्च करण्याचा आपण प्रयत्न केला?
मोजे लिंगनूर गावातील ग्रामसेवक कोतवाल यांनी आपल्याला माहिती दिल्यानुसार किंवा आणि आपल्यामार्फत जे आपण व्हिडिओ केला होता त्याच्यामार्फत माहिती मिळाल्यानुसार आपण त्या गावात जाऊन चौकशी केल्या असता त्या तिथं आपल्याला एक गावात एका शेतवटीमध्ये विशिष्ट ठिकाणी एक प्राणी येऊन काहीतरी ओरडतोय असं समजलं होतं. तिची पूर्ण खात्री केली असता म्हणजे तिथं आपण कॅमेरे ट्रॅप लावले. आपले रेस्क्यूची टीम दोन दिवस तिथं होती. तिथं प्रत्यक्ष दर्शनी आपल्याला कोल्ह्याचा आवाज आणि कोल्ह येऊन तिथं ओरडत्याला दिसलं आणि नागरिकांनी त्या असा कोल्ह्याचाच आवाज आहे याची खात्री झालेली आहे. गैरसमज करून घेऊ नका आणि ते कोल्हच आहे. तुम्ही फक्त प्रिकॉशन बाळगा त्याच्या त्याच्या संदर्भात, कुठलेही अन्यथा दुसरा गैरसमज करून घेऊ नका.
कोल्ह्याचा आवाज आणि जो लिंगनूर गावामध्ये जो आवाज येत होता त्यामध्ये खूप फरक होता असं बोललं जाते. रेग्युलर कोल्हे ही लिंगनूरच्या आजूबाजूला किंवा उसामध्ये येत असतात, पण हा जो आवाज होता तो कोल्ह्याचाच आहे हे कशावर म्हणताय तुम्ही?
विशिष्ट काय तर खाल्लेला पदार्थ असेल त्यानं, त्या खाल्लेला आवाज का घशात अडकला किंवा काय तर झालं तर ते तसा आवाज काढू शकतं किंवा हां त्यांना काय तर त्या एक विशेष ठिकाणी त्याची काय तर वाटत असेल तर त्याच ठिकाणी येऊन ते आवाज काढत होता असं आम्हाला समजलं होतं. ते फक्त प्रत्यक्षदर्शनी कोल्हच आहे.
वनपाल जे आहेत सागर यादव यांच्या म्हणण्यानुसार ते कोल्हा आहे. त्यांच्याच मार्गदर्शनात रेस्क्यू देखील तिथं टीम कार्यरत करण्यात आलेली होती आणि केंद्रे साहेब जे वनरक्षक आहेत हे त्या रेस्क्यू टीममध्ये होते. प्रत्यक्षात तुम्ही ही मोहीम राबवला, सात जण तुम्ही या रेस्क्यू टीममध्ये होता. नेमकी कशी तुम्ही रेस्क्यू ही मोहीम राबवला आणि तो कोल्हा हा कसा आढळला आणि तुम्हीच पाहिला असं यादव साहेब सांगतात?
वरिष्ठ वनपाल श्री यादव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही रेस्क्यू टीम घेऊन लिंगनूर गावात गेलो. तेथील सरपंच, कोतवाल आणि काही गावातील ग्रामस्थ यांच्या मदतीने आम्ही ज्या भागात त्या वन्य प्राण्याचा किंवा ते भीतीसर आवाज येत होता त्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी जाऊन आम्ही शेतवटीत बघितलं. त्यावेळी आम्हाला कोल्हा प्रत्यक्ष दर्श तिथं निदर्शनास आला.
त्यावेळी मग आमची पूर्ण खात्री झाली की हा वन्य प्राण्याचाच आवाज आहे. ते वयोमानानुसार किंवा वयस्कर कोल्हा असल्यामुळे त्याचा तसा आवाज काढू शकतो. तेथील नागरिकांना आम्ही त्या दिवशी सांगितलं की भूत वगैरे काही नाही, हा वन्य प्राण्यांचाच आवाज आहे. भीती वगैरे काही मनात घेऊन तुम्ही बसू नका, असं त्यांना सांगितलं आम्ही.
आपण पाहिलं की gadhinglaj तालुक्यातील लिंगनूर गावामध्ये किंचाळण्याचा आवाज येत होता, बाई ओरडल्यासारखा, एखादा मनुष्य ओरडल्यासारखा आवाज येत होता. त्यामुळे लिंगनूर गावच्या नागरिकांच्या मध्ये एक भीतीचं वातावरण होतं. त्या अनुषंगाने आपण जी बातमी केलेली होती त्यानुसार वन खात्याने त्याची दखल घेत तेथे चार दिवस मोहीम राबवली. सात जणांची रेस्क्यू टीम करण्यात आलेली होती. याशिवाय चार कॅमेरे सापळे अशा बंदोबस्तामध्ये ती मोहीम राबवण्यात आली आणि अखेर जो आवाज येत होता तो आवाज हा वन खात्यामार्फत हा शोधण्यात आलेला आहे. हा आवाज हा कोल्ह्याचा आवाज आहे असा हा वन खात्याकडून सांगण्यात आलेला आहे. वनपाल जे आहेत सागर यादव आणि वनरक्षक जे आहेत केंद्रे साहेब यांनी सांगितलेले आहे. केंद्रे साहेबांनी तर प्रत्यक्ष त्या कोल्ह्याला पाहिलेला आहे, त्याचा आवाज त्यांनी स्वतः ऐकलेला आहे. त्यामुळे ग्रामस्थांच्या मध्ये जे भीतीचं वातावरण आहे किंवा भीती आहे ते घाबरू नका म्हणून सांगतात, कारण कोल्हा हा असा आरडू शकतो, एखादा वयस्क कोल्हा असेल असं त्यांचं म्हणणं आहे, किंवा त्याच्या घशामध्ये काहीतरी अडकले असेल त्यामुळे तो ओरडताना त्याचा आवाज हा माणसासारखा किंवा एखाद्या बाईसारखा येत असतो. त्यामुळे ग्रामस्थांनी अंधश्रद्धा किंवा ह्या गोष्टीवर विश्वास न ठेवता हा कोल्हा आहे हे वन खात्याने सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी भिण्याचे किंवा भीतीचे कारण नाही. gadhinglaj live today marathi nitin more.